अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनेच्या माध्यमातून राज्यातील 92,144 लाभार्थ्यांना उद्योगासाठी रुपये 7,330 कोटी कर्ज मंजूर करण्यात आले, तर 84,009 लाभार्थ्यांना रुपये 768 कोटी इतका व्याज परतावा म्हणून देण्यात आला आहे. महामंडळामार्फत प्रामुख्यानं मराठा प्रवर्गाकरता तथा ज्या प्रवर्गाकरिता स्वतंत्र महामंडळ अस्तित्वात नाही अशाकरिता स्वरोजगारासाठी कर्ज व्याज परतावा योजना ही राबवण्यात येते. या योजनेच्या लाभासाठी बँकांनी पात्र लाभार्थ्यासाठी कर्ज मंजुरीचे प्रस्ताव सुलभ पद्धतीनं आणि वेळेत मार्गी लावावेत अशी सूचना अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाचे अध्यक्ष मंत्री नरेंद्र अण्णासाहेब पाटील यांनी केली आहे.
योजनेअंतर्गत जिल्हा आढावा बैठक या ठिकाणी घेतलेली आहे. एकंदरच मराठा समाजामध्ये उद्योजक निर्माण झाला पाहिजे यासाठी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या योजनेअंतर्गत काही बदल त्या ठिकाणी घडवला गेला आणि या बदलामध्ये तत्कालीन त्यावेळचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी या योजनेमध्ये असा बदल केला की व्यवसाय करण्याकरिता बँकेमधून आपण कर्ज घ्यावं आणि बँकेमधून घेतलेलं कर्ज याचं व्याज अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळातून त्या ठिकाणी दिलं जाईल. पहिल्या टप्प्यामध्ये ही योजना 10 लाखाची होती. या 10 लाखाच्या कर्जावरती 5 वर्षाकरिता साधारण 3-3.25 लाखापर्यंतचं व्याज परतावा मिळत होता. ही वस्तुस्थिती आहे. कालांतराने परत आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर परत मला या ठिकाणी जबाबदारी दिली आणि दिल्यानंतर आम्ही या योजनेमध्ये बदल केला. 10 लाखाचं आम्ही 15 लाख केले आणि 5 वर्षाचं जे कर्ज आहे हे कर्ज आम्ही 7 वर्षासाठी वर्ष त्या ठिकाणी वाढवले. याच्या अगोदर वयोमर्यादा 55 आणि 60 होती, त्याच्यामध्ये आम्ही बदल केला आणि समान यावी म्हणून सगळ्यांना 60 वयाचं आम्ही त्या ठिकाणी मर्यादा त्या ठिकाणी घातली. याचबरोबर पहिल्यांदा योजना ही परिवारामध्ये मर्यादित होती, परंतु कालांतराने ज्या परिवारामध्ये व्यवसाय करण्याकरिता व्यवस्थित अनुभव आणि तो कर्ज फेडू शकेल अशी क्षमता असणाऱ्या प्रत्येकाला या योजनेचा लाभ मिळावा याच्यासाठी आम्ही काही त्या ठिकाणी बदल केला. या योजनेमध्ये दुसरा एक प्रकार आहे की ज्याला आम्ही IR2 म्हणतो, गटकर्ज. या गटकर्जामध्येही या असणाऱ्या लाभार्थ्यांना 50 लाखापर्यंतच्या योजनेचं व्याज परतावा त्या ठिकाणी घेऊ शकतात. MAHARASHTRA मध्ये मराठा उद्योजक वाढवण्याकरिता तत्कालीन त्यावेळचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलेले योगदान, आज एकनाथ शिंदे साहेब ज्या तळमळीने मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र किंवा मराठा समाजाचं आरक्षण किंवा महामंडळाला ताकद देण्याचं काम या ठिकाणी करतायत आणि त्याचाच एक आढावा बैठक आज आम्ही जिल्ह्याला या ठिकाणी आयोजित केली. या आढावा बैठकीच्या माध्यमातून काही बँकांकडनं कर्ज देण्यास दिरंगाई होत आहे याच्याबद्दलही व्यवस्थितपणे आम्ही चर्चा केली आणि ह्या जिल्ह्यामध्ये कमीत कमी 10,000 मराठा उद्योजक झाला पाहिजे याच्यासाठी आम्ही तालुका स्तरावरती जाऊन काम करण्याची इच्छा आज आम्ही कलेक्टर साहेबांच्या समोर या ठिकाणी मांडलेली आहे आणि त्याचं लवकरच आम्ही नियोजन त्या ठिकाणी करू.